उत्साह, आनंद आणि एकोपा. अमरावतीमध्ये याच एकोप्याचा प्रत्यय आला जेव्हा भारतीय जनता पार्टीचे नवनियुक्त शहराध्यक्ष डॉक्टर नितीन धांडे यांनी विविध गणेश मंडळांना भेटी दिल्यात. यावेळी त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले.
गणेशोत्सवानिमित्त अमरावतीमधील वातावरण भक्तिमय झाले. याच उत्सवात भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष डॉक्टर नितीन धांडे यांनी अनेक मंडळांना भेट दिली. त्यांनी बुधवार येथील निळकंठ गणेशोत्सव मंडळ, आझाद गणेशोत्सव मंडळ, अनंत गणेशोत्सव मंडळ आणि युवक बजरंग गणेशोत्सव मंडळाला भेट देऊन बाप्पाचे दर्शन घेतले. प्रत्येक ठिकाणी मंडळाच्या कार्यकर्त्यांनी त्यांचे जोरदार स्वागत केले. यावेळी त्यांच्यासोबत भाजपचे अनेक माजी नगरसेवक आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा केवळ राजकीय दौरा नव्हता, तर कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी आणि शुभेच्छांचा सोहळा होता. सर्वात खास गोष्ट म्हणजे आझाद हिंद गणेशोत्सव मंडळाच्या भेटीदरम्यान डॉक्टर धांडे यांनी काँग्रेस नेत्यांसोबतही संवाद साधला. यावेळी पक्षाची विचारधारा बाजूला ठेवून सर्वजण एकत्र आल्याचे चित्र पाहायला मिळाले. डॉक्टर धांडे यांनी स्वतः सांगितले की आझाद हिंद गणेशोत्सव मंडळाचे सर्व पदाधिकारी त्यांचे मित्र आहेत. हे दृश्य गणेशोत्सवात राजकीय मतभेद विसरून एकत्र येण्याचा संदेश देतात, जिथे सर्वजण फक्त गणेश भक्त म्हणून एकत्र येतात.
खरोखरच गणेशोत्सवाचा हाच खरा अर्थ आहे की मतभेद बाजूला ठेवून एकत्र येणे आणि समाजाच्या विकासासाठी काम करणे. डॉक्टर नितीन धांडे यांनी घेतलेला हा पुढाकार नक्कीच कौतुकास्पद आहे.